आणि मला निवडून आण दिल्यानंतर मी संपूर्ण तुमच्या आपल्या प्रभागाचा आपला नाही आपलाच राहणार आहे आणि अनुषंगाने आपल्या खूपच जवळ आहे मी आणि हा आपल्या प्रभागाचा मी विकास करेन ही तुम्हाला स संपूर्ण ग्वाही देतो. आणि
लाणे साहेब, तुम्ही आत्ता निवडणुकीला सामोरे जात आहे, आता तुमचा प्रचारही सुरू झालेला आहे. नेमके कोणते मुद्दे तुम्ही लोकांसमोर मांडताय की तुम्हाला लोकांनी निवडून द्यावं?
नमस्कार, मी प्रभाग क्रमांक सहा या आपल्या प्रभागातून मी शिवसेना शिंदे गटाकडून धनुष्यबाण या चिन्हावर निवडणूक लढवत आहे. मी माझे या पूर्ण आपल्या एकंदरीत संपूर्ण प्रभागासाठी माझी काही स्वप्न आहेत, म्हणजे माझी म्हणणं म्हणजे आपलेही काही त्यातनं काही समस्या आहेत त्या सगळ्या मा माझ्या मा मला ज्ञात आहेत. यातून मा यातून मलाही त्या आपल्या म मला या आपल्या उमेदवारीतनं मला आपल्याकडनं स पूर्णपणे संधी मिळावी. मी ह्या प्रभावामध्ये माझं या शिंदे गटामध्ये शिवसेना शिंदे गटामध्ये मी उपशहर प्रमुख असल्याकारणाने मी पंधरा वर्ष या पूर्ण आपल्या प्रभागासाठी मी समाजकारण, राजकारण राजकारण हा माझ्यासाठी जरी मुद्दा असला तरी मी जास्तीत जास्त समाजकारणांनी पुढं आलेला आहे आणि समाजासाठी काय करावं हेही माझ्या पुढं माझ्या संकल्पनेत आहे सर्व आणि त्या संकल्पनेतूनच मी ह्या आपल्या आशीर्वादाने पुढं येऊन या गोष्टी करणार आहे. ही करण्याची मला संधी आपले आपण द्यावी एवढीच माझी प्रामाणिक इच्छा आहे.
पण आता तुम्ही निवडणूक लढवताय, म्हणजे दुसऱ्यांदा निवडणूक लढवत आहे, पण आता नेमक्या समस्या कोणत्या वाटत आहेत की त्या सोडवल्या पाहिजेत?
हो, आत्ता प्रभागातनं आपल्या समस्या आहेत त्या मला पूर्ण ज्ञात आहेत. मी त्यात म्हणजे पूर्णपणे आपल्याकडे आपल्या आपल्या संपूर्ण म्हणजे आपला हा जो काही रस्ता आहे त्या त्या अनुषंगाने प प स सर्वप्रथम म्हणजे आपल्याला आपल्या पाणी योजना म्हणजे पाण्याची पाईपलाईन ही फार जुनी आहे. तिची माझ्या स माझ्या सं माझ्या पूर्ण क कल्पनेत ह्या गोष्टी आहेत आधी की आपली ही पाईपलाईन खूप वर्षापूर्वीची आहे आणि ती पूर्णपणे सडलेली आहे. ती पूर्णपणे ती आधी नवीन करून घ्यावी. प्रथम कामामध्ये काही मागंपुढे न करता पहिलं काम असेल तर माझं म्हणजे नळ पाणी योजना, म्हणजे रस्त्याची जी काय जी आपली होणार आहे ती एकदाच होणार आहे. त्यामुळे रस्ते पुन्हा पुन्हा जे एकदा करून परत ते पाण्यासाठी खोदावे या अनुषंगाने करून काही उपयोग नसतो. म्हणून सर्वप्रथम मी नळाची पाईपलाईनचं काम करून झालं की त्याबरोबर आपली गटाराची आणि रस्ता, आणि हा रस्ता आपला मुळातच खरं म्हणजे हा जवळजवळ बारा मीटरचा आपला रस्ता मंजूर झालेला आहे. परंतु आपल्या काही आजूबाजूला वस्तीमुळे त्या रस्त्याचं जे काही असेल ते आपल्या तुम्ही जर तुमच्या सहभागाने जर त्या आपण सगळ्यांनी जागा सोडून जर हा दिलात तर कमी आ- अलीकडेही आपल्या शंकरवाडी भागातनं त्या रस्त्याचं काम चालू जे झालेलं आहे ते काही लोकांचे जे काही ते कंपाऊंड वगैरे अशा गोष्टी काही कराव्या लागल्या, परंतु सहकार्याने सर जर केलं तर आपण या अनुषंगाने करू इच्छितो. म्हणजे आपण आत्ता त्या जागेला जर आपण त्या आपण म्हटलं तर आपल्याला आपल्या ठिकाणी आपण जिथे राहतोय तिथं आपण प्रामुख्याने आपल्या इथं ॲम्ब्युलन्स आणि ह्या अति अत्यावश्यक ज्या गोष् गोष्टी आहेत, हां, जर रस्ता रुंद झाला तर आपल्या ह्या गोष्टी, कारण आपण वाईट धरून चालायचं आहे.
हां, म्हणजे तो हां, म्हणजे रस्ता रुंद झाला तरी या सगळ्या गोष्टी सोयीस्कर पडेल.
ह्या वाईट धरून चालत असताना काही गोष्टी ज्या होतात तर आपल्याला आपल्याकडे येणारा म्हणजे जर एखादी आग लागली तर आपल्याकडे अग् अग्निबंब स सहजगतीने यायला पाहिजे.
बरोबर.
जर काही कोणाची कुठल्या गोष्टींनी काही आरोग्याची विषय असेल तर ॲम्ब्युलन्स येणं गरजेचं आहे.
हा, म्हणजे ॲम्ब्युलन्ससारख्या हा अशा गोष्टी.
मग या सर्वासाठी आपल्याकडे रस्ता महत्त्वाचा.
हं.
मग आणि या ह्या अनुषंगाने जेव्हा सगळ्या गोष्टी होतात तेव्हा आपल्याकडे येणारा आपला पाहुणा किंवा आपला माणूस तो त्या रस्त्याने त्याची काही गाडी घेऊन घेऊन येणार आहे तोही सुरळीत येऊ शकतो आणि आपल्यापर्यंत पोचू शकतो. म्हणजे त्याच्यापर्यंत आपला आपल्याकडनं आपल्याकडे झालेल्या सुविधा आहेत त्याच्याकडनं आपल्यालाही वाहवा मिळणार आहे.
आणखी अ, म्हणजे आता तुमच्याकडे हा भाग थोडासा नदीच्या कडेचा येतो, असे म्हणजे पुराच्या वेळच्या वगैरे किंवा असं काय समस्या आहेत का?
हो, आहे काय म्हणजे सर्व मागेच आपल्याकडं आम्हा अलीकडे एक एकवीस
हं. एकवीसच्या पुरात
एकवीसच्या पुरामध्ये जी काही आपली दुर दुर्दावस्था झाली ती तुम्हाला माहिती आहे. ही दुर्दावस्था आपल्याकडं हा जो रस्ता आपल्याकडं हा कमी असल्यामुळे आपल्या या रस्त्याला त्यावेळेला जे सी बी किंवा तो चिखल काढण्यासाठी ज्या काही सा सामुग्री लागत होत्या त्यांचं येण्याचं जे काही साम हे होतं ते आपल्याकडे ये ये लवकरात लवकर येण्यासाठी ते त्यांना खूप अडचण झाली होती. त्यांची येण्याची सग सर्व गोष्टी होत्या, परंतु आणि तेही त्यावेळेला आपल्या शिंदे सरकारच्या माध्यमातून, म्हणजे शिंदे साहेबांच्या माध्यमातून त्या गोष्टी आपल्याकडनं झालेल्या आहेत. हे सांगण्याचं माध्यमचं एवढंच कारण की त्यावेळेला जे कोणी केलं ते आहेच, परंतु आपल्याकडं आपला हा रस्ता अरुंद असल्यामुळे त्या गोष्टी आपल्यापर्यंत उशिरा पोचल्या. पण त्या माध्यमात जरी पोचल्या असल्या तरी त्या त्या गोष्टी करून आपल्याला मग यापुढे आपल्याला माझ्या माध्यमातून मला असं वाटतं की ह्या जर मला तुम्ही ह्या इथं मला उमेदवारी म्हणून तुम्ही मला जर बहुमताने निवडून दिलं तर माझं प्रामुख्याने स्वप्न पहिले हेच राहणार आहे की आपला हा मुख्य रस्ता आहे, त्या मुख्य रस्त्याला लागणारी त्याला ला त्याला जो जोडून जाणारी पाईपलाईन आणि त्याची ग दोन्ही बाजूनी गटारं, ह्या अनुषंगाने माझं सं प्राधान्य पहिलं मी देणार आहे.
प्राधान्य आहे त्या गोष्टीला.
त्या अनुषंगाने बाकीही आपल्या ज्या काय वाडीतनं ज्या काय गटारं असतील, रस्ते असतील, पाखाड्या असतील यांचीही सुविधा करणार आहे. आपले आदरणीय नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब व आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत तसेच आपल्या ह्या संपूर्ण शहराचे शहराध्यक्ष म्हणून उमेशजी सकपाळ यांच्या माध्यमातून आपल्याला ह्या निवडणुकीला सामोरं जायचं असताना मला ह्या त्यांनी आपल्यावर विश्वास ठेवून माझ्यावर विश्वास ठेवून आपल्याला तिथे आम्हाला उद् उमेदवारी देत असताना आमच्या आमच्यात त्यांनी एवढंच पाहिलेलं आहे सर्वांनी, आणि तुम्हीही त्या गोष्टी ज्ञात ठेवायच्या आहेत की मी आपल्यापर्यंत आपल्यापर्यंत येण्यासाठी आपल्या संपूर्ण ह्या प्रभागाचा जसं माझं संपूर्ण मला विकास करायच्या गोष्टीच्या माध्यमातून मी हा विकास करतच असणार आहे. आणि त्या माध्यमातून करत असताना आपल्या महिला, ज्येष्ठ त्यानंतर आपले तरुण काही जे आपले सर्व म मित्रमंडळ आहेत त्यांच्या अनुषंगाने ज्या काही सकाळी वरच्या माध्यमातून ज्या काही गोष्टी
विविध योजना आणि उप उपक्रम.
विविध योजनांचं आहे ते ते यो विविध योजना त्या राबवण्याचं संपूर्ण काम मी ह्या माध्यमातून करणार आहे. सर्व म्हणून मी तुम्हाला पुन्हा एकदा सांगण्याची विनंती करतो की मला ह्या पक्ष ह्या आपल्या मा माध्यमातून आपल्याकडून निवडून देण्याची आपल्याला संधी आलेली आहे. ही संधी तुम्ही द्या मला द्यायची आहे आणि मला निवडून आण दिल्यानंतर मी संपूर्ण तुमच्या आपल्या प्रभागाचा आपला नाही आपलाच राहणार आहे आणि अनुषंगाने आपल्या खूपच जवळ आहे मी आणि हा आपल्या प्रभागाचा मी विकास करेन ही तुम्हाला स संपूर्ण ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.